तू आहे ना आज ते काम करून टाक बरं का.
अहो आज करतो ना डेपुटी, नका तळतळ कर राव, लय तळतळ करता माणूस तुम्ही.
अरे तळतळ नाही, शेतीचे काम वेळेवर झाले तर चांगले राहतात बाबा.
मी आजच्याला करतो, पण एक ध्यानात ठेवा डेपुटी, पैसे ना माझ्या ताब्यात द्या, पारीच्या ताब्यात अजिबात पैसे द्यायचे ना.
काय? अरे तू काय ज्ञान गेलं का काय? पैसे तो ताब्यात द्यायला तू पैसे घेऊन बसलाय भाऊ. कर सक रात्री काल दिले दिवस दिलेले पैसे सकाळ रात्री सोडून जातो तू.
दीडशे
ऍडव्हान्स मध्ये घेतले माझ्याकडे, तीन दिवसापासून मला होले मारतोय तू.
पण दीडशे रुपये राहिले नाही त्याच्यातले.
हा आता कसा जागेवर आला, आता कसा जागेवर आला? दीडशे रुपये दीडशे राहिलेत ना तर दीडशे सगळं काम कर देतो, नाही तर तू आहे ना मला डोकं फिरू नको. मी आता तुझ्या बायकोकडे येईन आणि यांनी पैसे घेतले म्हणून सांगन मी.
तिला नका सांगू, नाही तर लय तमाशा होईल, मग काम नाही करणार मी.
हम्म
हा
बरं नाही सांगत, तू काय कर जाय आणि दोन दिवसात तेवढं मा काम करून घे बरं का.
हा करतो.
येणं करू नको मला आहे ना ग्रामपंचायतीचे काम हे काम मा डोकं आउट झालंय.
<laughs>
काय झाल्या? अरे ये ना, कुठं निघाला? अयो
का हो साधा भाऊ?
काही नाही. अरे बाबा कुठं तक तक चालू आहे, काय करतो?
अहो तक तक म्हणजे ते डेपुटीचं काम घेतले. लय साधा भाऊ लय किचकिच असते भाऊ, डेपुटीने एकदा काम दिलं ना लय टेन्शन येतं हो.
अरे जालू किती कष्ट कर, जीवन आहे ना क्षणभंगुर आहे, माणसाचा घडीचा भरोसा नाही. तू लय तक तक नको करू. काय आहे तुला सांगू का, किती केलं किती केलं वर काय घेऊन जाणार एक माणूस.
हा हे वर काय नाही येत राव साधा भाऊ माणूस.
अरे कमराचा करगुटा सुद्धा इथे काढून घेते.
<laughs> पण मी करदुडातून बांधित नाही साधा भाऊ, माझ्या गमराला कधी करदुडाच नसतो, मी तोडून टाकीत बहिणी मानला का.
हा का गाली जा, तुझी नाडी जर खराब झाली तर करगुटा लय कामाला येतो, करगुटा ठेवीत जा.
कमून हा कोणती नाडी?
चड्डीचे.
चेडीची होय.
अरे करगुटा आहे ना, करगुटा म्हणजे हे अंग झाकण्याचं एक मेन मशीन आहे ती.
आला आज एवढा ग्याठा करतो ना.
एवढा घ्यायचा नको करू, चारच पदराचा पण राहू दे, करगुटा असून द्यावा त्याचं आणि दृष्ट होत नाही, विशेष म्हणजे कोणाची नजर लागत नाही.
<laughs> काय म्हणतो दादा भाऊ, या काळ्या जाल्याला टबुऱ्या डोळ्याला कोण बघायचं आपल्याला?
काय
कोण नाही बघणार आपल्याकडे. काय दिसते लागती मला.
अय अलीकडे ना ट्रेंडिंग मध्ये आहेत हायटेड आणि काळे सावळे आणि हितोय कोरलेली दाढी ट्रेंडिंग मध्ये. फक्त काय आहे, तू जरा टोपी पायजामा, नाही तर अलीकडले पोर आहेत ना ते तंग पॅन्टी घालीत येत, वर टी शर्ट, तंगा म्हणजे जीन पॅन्ट्स असतात त्या, टाईट पॅन्ट असतात त्या.
हा टंक म्हणजे मग टाईट. <laughs> मग पाहिजे मला येतं शिवून घेऊ द्वार सुई द्वाराने
नको ते लुक नाही येत नाही येत नाही येत नाही येत.
नाही.
त्याला आहे ना ती पॅन्ट बेल्ट बिल्ट आणि जीनची पॅन्ट काय होतं महिना महिना वापरली ना समजत नाही मला लिहिली ते घाली तुझा तू तू तुला दृष्ट लागण्यासारखं तुला देवाने रूप दिलेले. फक्त काय तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलायस पारीपशी.
<laughs>
आता ठीक आहे, जर जागा चुका नका, पण तुला ती योग्य जागा आहे. मला सांगायचं तात्पर्य एकच, किती वनवन केली ना असे माणसं येतात बाहेरून कुठून तरी, ताण राहतो, त्याला इंग्रजीत ट्रेस म्हणतात.
काय? हा कुठून? ड्रेस.
बाहेरून सगळे एकदम मस्त माणूस दिसतो, घरी गेला गचाक,
हा ते गाचाक म्हणजे
लगेच अटॅक,
अयो
कार्डिक अरेस्ट म्हणतात, लगेच आउटच, जागेवर जात.
जागेवर जाते,
म्हणून आहे ना आयुष्याचा आनंद घ्यायचा, खायचं प्यायचं, मस्त जगायचं. काही नाही रे, काही राहत नाही इथे, लई तक तक करायची नाही. कसं आहे म्हणजे आयुष्य आपल्या कर, अरे आपल्याकरता काय, सगळं दुसऱ्याकरता चालू आहे.
काहीच नाही ना.
आता तुझंच बघ, तू किती कष्ट करीतो,
अहो कष्ट केलं ना तरी माया ना घराला पुरतच नाही हो, किती करा
काही नाही. आणि त्याच्यात काय मला एकच समजत नाही, शेवट आपल्याला काही नेता यायचं नाही.
नाही ना राव.
आणि मग काय आहे, मी दास, मी तर ठरवलेलं आहे, आलं जीवन, प्रत्येक जीवनाचा आनंद घ्यायचा, प्रत्येक दिवसाचा आनंद घ्यायचा, आयुष्य जगायचं. उगाच नुसतं ताक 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 ते डेपुटीचं काय तक तक चालू असते जगायला. आपल्याला नाही, आपल्याला एकदम निवांत आयुष्य जगायचं बा, मरेपर्यंत जगायचं.
अयो साधा
जगता जगता मध्येच मारायचं आणि पुचकायचं तसलं नाही. मरेपर्यंत देवानी काय ऐंशी पंच्याऐंशी नव्वद दिला असेल तो स्पीड थोडा कमी राहील, पण मुक्कामाच्या ठिकाणी जायचं.
साधा भाऊ तुम्ही काय म्हणा बर का, या जाल्याच आहे ना डोकं उघडीलं बर का तुम्ही.
हा हा
हा
अरे म्हणून ना लय थकथक नको करू, कामं धंदे हे कायम चालणार आहे, पण आपल्या जीवाचं आपल्याकडं पाहायचं. तुला लय सांगतो असे लय ते झुनझुनवाला एवढे पैसे गेला बिचारा, काही नाही त्या पैशाचं. हा
जाऊ द्या भाऊ, आता जाऊ का मग साधा भाऊ मी.
अरे आपल्याकडं कोणतं कोणतं मग आपल्याकडं काय आहे, आपल्याकडं खुळखुळा झालेलं आहे. बरं तू चाललाय तर आता कोणाकडे चाललाय?
अ कोणाकडे बिनाकडे नाही, डायरेक्ट घरी जाणार मस्त आपणार रिलॅक्स मध्ये, टेन्शन घ्यायचं नाही.
बस लागत टीच भर पोटाला लागत काय, ही टीच भर पोट अख्खं जग आहे ना, जग गिळायची तयारी ठेवते.
हा.
आपल्याला जितकं लागन तितकंच.
तेवढंच खायचं, मस्त मजा करायची भाऊ.
काय आहे अलीकडे ना ज्यांचे पोट मोठे झालेत ते उठतेच सकाळी पळातेत का तर आत जावा, आणि काहींचे पोट आत गेलेले ते उठातेच सकाळी पळातेत का तर पोट भरावं.
हा हा
तर आपण आहे ना आपलं वाढून द्यायचं नाही आणि खपाटीला जाऊन द्यायचं नाही. रिलॅक्समध्ये जेवढं लागत आहे तेवढंच कमवायचं.
चालतंय सदा भाऊ, मग काय आता माय डोकं उघडीलं म्हणले आता आपण हटणार नाही भाऊ, मस्त खाणार पिणार आयुष करणार. हा मेलं तर माणूस साधं लोकांना विचारलं का लोक फोन करून म्हणते कडशी खाली बॉडी. हा बॉडी म्हणली नाही पाहिजे ना अजिबात आपल्याला.
ओके जा. आणि आता हे काय वर न्यायची गोष्ट नाही, सगळं खाली सोडायचंय.
नाही.
जग हे नश्वर आहे, हे सगळं हे आज आहे उद्या नाही.
हा
हे देह फक्त आत्मा चिरकाल आहे, कुठे आहे ती नाही सांगता यायचं, पण लोक म्हणतात आत्मा हा आणि देह हा नश्वर आणि आत्मा हा अनंत आहे.
नाशी
म्हणजे तो काय बस बस बस.
खरंय.
आता मला बी तुला काही जादा उचकाटून सांगता येत नाही, पण एवढंच हे सगळे बॉडी इथंच राहणार आहे. आणि काय नाही, आपल्याच वावरातले मनभर लाकडं आपल्यावर चढीत येत आणि आपल्या अंगावर टाकीत येत. काजळी आली का मीठ ते बी दुकानात खाली पडलेले काजळी झटकून पटक्याने जळायला पाहिजे आणि आपल्याला इथून उठून घरी जाता आलं पाहिजे. काही नाही, काही राहिलं नाही.
जातो साधा भाऊ, आता जे आल्याच्या डोक्यात आलेले योग्य नाशिवंत.
मी उगाच बसतो का ओढरायच्या खाली खोडाला पाटी कोण मग एकदम मी
हा जातो आता मस्त पैकी ताणून देतो का नाही. हा आणि बाहेरून कडी लावून घेऊ, आतून कडी लावून घेतो, कोणाला उघडीत नाही आली पाहिजे.
नाही बाहेर लागले तर मला सांग. तू आता डेप्युटीकडे चाललेला होता कामाला ना?
ए आता नाही जात डेपुटी फेपटी कोण नाही आपल्या पुढं आता.
आराम आराम करायचा, आराम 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 नाही होऊन द्यायचं, पण आपले आपल्या मनावानी आपल्या मनाचे आपण राजे.
चालतंय.
जा जा जा.
आईला एक हात मारला पाहिजे होता काय ना अजून जरा जरा भारी वाटलं असतं. दुकान बिकान धुवून बिन झालंय आता एकदम व्यवस्थित सगळं मस्त. ए जालो, अरे काय न बोलताच चालला तू तर कुठं कामाला निघाला काय गडबडीत तू
काय ओय कोण? ए कामाला नाही चाललोय मी, घरी चाललोय श्याम्या.
घरी?
हा मग घरी चाललोय.
आता काय घरी जायचं वेळ आहे का? अरे काम धंद्याला जावा, सणासुदीचे दिवस येत.
ए जाऊ दे भाऊ श्याम्या, घरी जाऊन मस्त आराम करायचा भाऊ, टाकाटक. हा टेन्शन घ्यायचं नाही, डोक्याला ताण द्यायचा नाही.
बरं आहे भाऊ, तो काम धंदे करायचे नाही आणि परत मग म्हणायचं उधारी द्यायला पैसे नाही, याला पैसे माग त्याला पैसे माग. हा
तुम्हाला सांग श्याम्या, तू किती फुसफुस पास केलं सगळं, कलर मारला सगळं आमकं केलं, तू सांग हे दिय काय नाशिवंत आहे का नाही?
हा
आहे का नाही? मला तू एक सांग, नाशिवंत आहे का नाही दिय?
हे खरं आहे, कवा तरी जायचं आलं म्हणजे एकदा.
हा मग तू किती बी शेंगदाण्यात आहे खडे टाकून इक तरी काही घंटा फरक पडणार नाही. माणूस मिळाला, तुम्हाला एक सांग, माणूस मिळाला तर मेल्यावर काय लागत?
हा
मीठ लागत का नाही?
हा
मग स्वस्त लागत का नाही? हा माणूस मेला का मीठच मारावं लागत. तू सांग मला, जर माणूस मेला, जर त्याला त्याला तू सांग आता तिथं शेंगदाण्याचं तेल वापरते का आपल्याला?
हम्म. नाही नाही, ते दारडा वापरी देते.
काच स्वस्त वापरते का नाही? मग किती कमी होणार तू इष्टिक तुला कामी येणार आहे का नाही? येईन का?
नाही राव, ते कपडे ते सुद्धा बाहेरचेच लोक आणतात.
हा मग हे दे भाऊ नाशिवंत आहे.
ए अरे पण हे झालं सगळं तत्वज्ञानाचं, तू तुला भेटलं कोणी एवढा गुरु?
होय कोण म्हणजे हा आपल्याला आहे ना अभ्यासू महान गुरु भेटला आपल्याला.
हा
हा मग महापुरुष शब्द सांगून गेला मला.
आपल्या गावात काय म्हणला, काम धंदा करायचा नाही, घरी जाऊन झोपायचं.
हा मग
अरे पण जवळ जीवन आहे, जवळ जगतोय आपण तवर तरी काम धंदा केला पाहिजे ना आपल्या जीवासाठी. सांग बरं, जाऊन झोपला तर कोण खायला राहील ना आपल्याला?
तेवढं करायचं ना पोटासाठी ना, कुणी देत आपल्याला. हा चालता चालता शंभर रुपये कामायची, पण टेन्शन ताण घ्यायचं नाही अजिबात.
अरे भो तो
हा हे दे भाऊ नाशिवंत आहे.
कुठून दिवस उगवला काय नको आज, वाल्याचा वाल्मिकी झाला.
कुठून म्हणजे? हा काय काय
नाही तुला काही नाही बोललो, चांगलंय चांगलंय, ये मग काय आता.
जाऊ का भाऊ, काळजी घे, लय कष्ट करू नको, दुकान आजचे दिवस बंद राहा, मस्त खाटावर जाऊन झोप.
हम्म बस तो ऐकलं म्हणजे झालं. काय शेजारच्या दुकानदाराने सांगितलं काय तुला श्याम्याला जाऊन सांग दुकान बंद ठेव म्हणून?
ए भाऊ तू तू ये बघ, मी चाललोय आराम करायला, हिच्या आल्या काय टेन्शन घेत नाही भाऊ. हा हे दे नाशिवंत आहे.
देव ना शिवंत अवघड आहे भोजा आलेच. चला आपलं उघडा दुकान.
ए झाला कुठं चालला?
तेजस भाऊ काय नाही चाललो होतो तिकडं, घरी चाललो होतो मी.
हा काय चाललंय काय कुठं घरी?
तेजस तुला एक सांगू का, मी चाललोय आराम करायला.
हा
तुला महत्वाची गोष्ट सांगू का?
हा
हा बघ, ह्या जगात आहे ना किती कष्ट कर, किती काम धंदा कर, ते काय पुरत नाही भाऊ.
हा हम्म हम्म
हे देय कसं आहे माहिती आहे ना, नाशिवंत आहे.
हम्म असं आहे का? मग काय नाही, मग फक्त जेवायचं आणि झोपायचं काय फक्त?
मग मा हा जेवायचं आणि झोपायचं, मस्तपैकी आराम करायचा.
हम्म
मी सुद्धा अरेस्ट होणार आहे.
हाय अरे सोना रे, म्हणजे
हा पण तो अरेस्ट होणार आहे आपण, टेन्शन नाही घ्यायचं, मस्त आराम करायचा.
आता डोकं फिरलं बिरलं काय? आर एस अर्थ कळतो का तुला येडे?
ओय अर्थ कळतो म्हणजे चांगला कळतो मला. मस्त आराम करायचा, टेन्शन घ्यायचं नाही, खायचं प्यायचं, मस्त झोपायचं, आपल्याला जेवढं लागत तेवढंच कामायचं. पण तेजस तुला महत्वाचं सांगू का, तू ना सिटीत जाऊ नको बघ बरं का. गावाकडे आलास ना आराम कर, एन्जॉय कर, मस्त फिर.
ऐक ना भाऊ, तुझ्या घरी लय कमवून ठेवला असेल तर तू कर आराम, आम्हाला कष्टच करावं लागणार आहेत.
अरे सिटीत गेला, सिटीत किती गाड्या घोड्या वाहत्यात, अचानक गेला तर काय संग येणार आहे, करदुडा सुद्धा देणार नाही तुझ्या सोबत, माहितीये का? वरून येईन पांढरं कापाड. हा कुठं आले विचारते परत लोक, बॉडी कुठे आली त्याची, नाव सुद्धा घेणार नाही तुझं.
अरे चाल्या, तो डोकं काय खराब झाला काय सकाळ सकाळ? माझ्या डोक्यात काय कामाची गणगण, तू काय लावलंय हे आर एस आरामन मोह माया नश्वर, येडा झाला काय जरा?
मी येडा नाही झालो.
मग
आपल्या गावात आहे ना मोठा भारी अभ्यासू व्यक्तिमत्व भेटलेला आहे. त्यांनी आपल्याला चार गोष्टी ज्ञानाच्या शिकिल्या, त्या मी आपल्या डोक्यात घेतल्या. काही असू तोय मी अरेस्ट होणार आहे, मी चाललो भाऊ.
ए जा बाबा जा, हे सकाळ सकाळ डोक खाताय नश्वर येड.
काय म्हणता डेपुटी?
नमस्कार. काय नाही हो, काय आज दुकान बंद करून जा निघला का?
हा झालं आता दिवाळी गिराईक बिराईक सगळं व्यवस्थित एकदम. मग आता काय थोडं आराम. आता कसं गिराईक थोडं शांतच होतं, चिळी दिवाळी म्हणतो आमच्या व्यापारी भाषेत.
हा का? एवढं आहे ते आहे चालायचं देव.
हा तुम्ही काय गडबड?
काय नाही, ग्रामपंचायतमध्ये गेलतो.
होय
हा ते जाल्याला डबा घेऊन जायचं, कामाला दिलं लावून त्याला मागं शिक. आणि आता जायचं दोन दिवसापासून येतच नव्हतं, नुसतं पैसे घेऊन जातं आणि निश्चय करत. मग सकाळी जरा बोललो थोडा, गेलाय आता.
गेला ना?
गेलाय ना मग.
हा घरी गेलाय झोपायला.
काय काय बघ बा आता आणतो. आता मी त्याला काढून दिलाय मागाशी, दीड दीड दोन तास झाले जवळजवळ.
तुम्ही काढून दिल्यावर त्याला एक महान व्यक्तिमत्व भेटलं, विचारवंत, आणि त्याच्या डोक्यात घातलं हा देह नश्वर आहे, काम करून काही उपयोग नाही, जीवनाचा आनंद घेतला पाहिजे.
हा हा हा
मला तत्वज्ञान शिकित होता, म्हणले भाऊ जाय जागापुरतं तरी करू द्या आम्हाला.
येऊन आला काय मग?
नाही प्यायलेला नव्हता, पण तत्वज्ञान मात्र भारी भरले ठासून डोक्यामध्ये एकदम. मला म्हटलं दुकान बंद कर.
काय नको सांग राव, मी त्याला मला म्हणला गडबडीत गेला माझ्यापासून, मला म्हणला आजकाल तुमचं दोन दिवसात काम ठेवीत नाही. तो काय किती कधी भेटला तुला?
कशाचं काम आणि कशाचं काय. आत्ता पंधरा वीस मिनिटं झाली घरी गेलाय त्यो, गोधडी घेऊन झोपला बी असन त्यो.
काय करावं याच्या आल्याला, मा डोकं आउट झालंय, माणसं भेटणार एक तर कामाला, आणि लोक बी असे करतात ना. चल बरं दोन मिनिटं ये बरं, चल चल बो.
आता मला कशाला नाही त्याच्या पैशाकडे आता. मी काय म्हणलं तुम्हाला, दारात झोपलाय दारात त्यो.
चाल्या ए जालू, ए जालू,
अ जालू डोळा उघडा ना त्याचा, एवढा झोपलाय.
तो आहे नेमकं मनात काय, माझं काम करायचंय का नाही, का नुसत्या हुला देऊन मला माझे पैसे खायचे तुला?
डेपुटी तुम्ही ना लय तळतळ ना कर राव. तुम्ही ना आधी निवांत टेका, दोन पायावर बसले ना तर प्रॉब्लेम व्हायचा परत बसायचा.
हम्म
<laughs>
बरं ते जाऊ दे, तू कामाला चाललेला कामा आला मला तेवढं सांग आता.
कामाला म्हणजे डेपुटी हा बाग जीवनात आहे ना माणसाने अजिबात तळतळ केली नाही पाहिजे.
हम्म देह नश्वर आहे हा.
ए तू मध्ये बोलतो का? मी सांगतोय ना, तू एवढा म- ज्ञानी माणूस झाला का?
चुकलंच नाही,
ज्याला असताना ज्ञानी झाला का?
नाही तुलाच भेटलाय ज्ञानी मान.
हे भाऊ तू गप बस, त्याचं मला ज्ञान ऐकू दे. आणि काय तळतळण केले काय होतं?
तुम्ही सांगा डेपुटी, तळतळ केली किती पैसे कमिले तुम्ही?
हा
कोटीने कमिले, दहा लाखांनी कमिले, दहा हजारांनी कमिले, संघ घेऊन जाणार आहे का माणूस? सांग श्याम, जाणार आहे का?
अरे बाबा कोण नाही जात संघ घेऊन, पण जोपर्यंत जेवण दिलंय, जन्म दिलाय तोपर्यंत करावं लागत नाही या गोष्टी. आपल्या आज्या पाज्याने केलं, आपण आपल्या लेकरा करता करता सोडून जायचं, हे मला बी कळत आहे.
अहो कळतंय, मग कशाला टेन्शन घेता राव? निवांत झोपा ना घरात मस्तपैकी गादीवर. टेन्शन घ्यायचं नाही, पैसा ऑटोमॅटिक येतो आपल्या घर.
टेन्शन घेत नाही मी, तुमच्यासारखी येऊन मला टेन्शन देते. तू माझ्याकडून पैसे घेऊन जातो, मी दुसऱ्या कडे बघितला नसता का?
अहो मज बघितला असता.
मग त्या टायमाला का तोंड वासून आ करून पडतो की मी करतो म्हणून.
हो डेपटी लय तळतळ करू नका भाऊ, आपला देह कसं आहे नाशिवंत आहे, ह्यो जाणार आहे, त्याच्यामुळे ना
बरं आता शामराव मी काय करतो, तळतळ नाही का आता सा नीट सांगतो. जालू भाऊ तुम्ही माझे पैसे घेतलेत, तुम्ही माझं काम कधी करणार आहेत?
हो. तुमचं काम होईन डेपोटी, तुम्ही सांगा मा-
कधी होईन? अरे कधी होईन? तीन दिवसापासून मी म्हणतोय कधी काम होईन मा?
ते सांगू राहिले डेपुटी, कशाला तळतळ करता? कानातला पडदा फाटला माझा तरी तळतळ करते तुम्ही.
अरे तू सांग राव याला, याला पैसे घेऊन बसणार राव, मला गडी भेटा ना.
आता तुम्हीच म्हणले मागाशी बोलू नको, त्याला बोलू दे म्हणून ऐकायचंय मला. आता मी काय बोलू मग?
अरे अशी याच्या आणि यांच्या तोंडाकडे बघितलं तरी तळतळ येतो राव मला.
तळतळ करू नका, मा बीपी वाढला ना माणूस अचानक कचकला गेला.
बीपी वाढन. हा
करदुडा सोबत सुद्धा देत नाहीत माणसं. आपले कपडे घातले ना ते सुद्धा काढून घेतात, कुठं फेकीत येत नदीला फेकीत येत का नाही? घरात ठेवतेत.
अरे ज्ञान ज्ञान बाबा, याला कोण सांगितलं रे ज्ञान आहे? अचानक याचा बदल कोण झाला?
तो तो म्हणला कोण गावातले महापुरुष तत्वज्ञानी भेटला त्याला.
याच्या कसं काय अचानक बदल झाला? कोण भेटला तुला?
आपल्या गावामध्ये अभ्यासी व्यक्तिमत्व आहे, तो आपल्याला दोन गोष्टी ज्ञानाच्या देऊन गेला.
कोण अभ्यास व्यक्तिमत्व आपल्या गावात?
हे नाही सांगितलं का त्यांनी बाबा काम बी केलं पाहिजे, ते बी आपला धर्म आहे.
कोण अभ्यास व्यक्तिमत्व भेटला? कोण आहे गावात अभ्यास व्यक्ती?
कोण अहो गावाला गावाला किंमत नाही अजिबात त्या माणसाची. गावाला हायला झाल्याची ओळखतोय, झाल्याच तो करतो. गावाला अजिबात त्या माणसाची किंमत नाही कवडीची सुद्धा. ज्या माणसाकडे नाही ना त्या माणसाकडेच लोक पळत असते.
कोण भेटला होता रे याला? तुझ्या बायकोनेच ज्ञान दिलं काय तुला?
कोण कोण भेटलं म्हणजे महापुरुष आपल्याकडे. अरेस्ट अरेस्ट होणार आता आपण, अरेस्ट. हा
कोण आहे महापुरुष?
अरेस्ट होणार हे अरेस्ट होणार म्हणजे काही जेलमध्ये जातं काय?
कोण आहे तू? अरेस्ट होणार म्हणजे जेलमध्ये जातो काय मग?
कोण नाही नाही फॉरेस्ट होणार, फॉरेस्ट फॉरेस्ट होणार आपण आता, फॉरेस्ट.
ते त्याचं इंग्लिश ना, त्याचं इंग्लिश आपल्या डोक्यावरून तर जाईन, पण आपले डोकं खरडून जाईन केस.
का
भाऊ कोण महापुरुष भेटला होता तुला?
कोण म्हणजे एवढा मोठा धडधाकट व्यक्तिमत्व, ढवळे कपडे बागळेवानी घालणारा कोण असणार आहे आपल्या गावात? श्याम्या तू सांग कोण असणार आहे रे?
ढवळे कपडे तर मीच घालतो, पण मी तर नाही दिलं मग ज्ञान तुला.
मग कोण?
ए तुला कधी यायचं लाल गाजऱ्या?
अरे सांग ना कोण आहे, कमर इतका ताण येतो, कोणच भेटला तुला?
ऐका आले की ते तळतळी. तुम्ही चार गोळ्या खा आणि मस्तपैकी झोपा, तळतळ करू.
बरं कोण भेटला होता तुला?
कोण म्हणजे सदा भाऊ आपला, आणि कोण म्हणजे
हम्म सदाभाऊ भेटला होता ना.
महापुरुष. मग
बाप रे, मी म्हणलं कोणचा महापुरुष भेटला आणि एवढं ज्ञान द्यायला लागला.
कित ज्ञान. अहो काय अभ्यास आहे त्या माणसाचा. अहो त्यांनी एकावर एक ठोकळे वाचून आपल्या टेबलावर ठेवले. त्यांचं ज्ञान जर सांगायला लागले, भाषण करायला लागले, बाबा बाबा बाबा, अहो भाषण असे अमृतवाणी ठोकतेत, असं वाटत रात्रंदिवस सदा भाऊचं नुसतं भाषण ऐकत बसावं.
हम्म
अमृत पिऊन गेला तर काय ऐकायला तू?
कोण?
झालं होय झालं. अरे तू कमी येडा झाला, काय ऐकतो सदाभाऊच?
मला बाकी नाही का सांगू?
सदाभाऊ दोन शब्द सांगते ना, बोलायला तसे बोलत येत.
नाही मी अरेस्ट होणार.
आत्मसात करता आला पाहिजे माणसाला.
आत्म आत्म
इलेक्शनच्या टायमाला तर घरी घर जाऊ जाऊ प्रवचन देते ते.
कोण? मी आत्मा शांतच करतो. आत्मा आपला कसा कोण अ होईन, मी टेन्शन नाही
मग उठ ना, उठ ना, चल जा ना कामाला, उठ ना.
तुम तुमचं काम घेतलं ना म्हणून सदाभाऊनी काहीतरी पिन मारलेली दिसते मला तरी वाटत.
घेणार. मी आपला कोणी
बरं एक काम कर, बरं चल बरं महापुरुषाकडं, मला बी दोन शब्द ऐकायला भेटतील. बघू काय म्हणतो महापुरुष.
कोणाकडे महापुरुषाकडे यायचे तुम्हाला चार गोष्टी ज्ञानाच्या शंभर टक्के त्या माणसाकडून घ्या, फायदेशीर आहेत.
हा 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 चल चल, आम्हाला आमची ओळख करून दे. चल हा चल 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 ये.
तुम्ही नेतात ना मला म्हणून येतोय, नाही तर आपण आराम करणार व्यक्तिमत्व.
हा चल चल, नको नको आराम नाही, महापुरुषाला भेटायला आराम नका करू.
हे राहू दे इथंच, हे नको घेऊ तिथं आराम करायला.
ते काढून ठेवू दे भाऊ, काढून ठेवू दे, नाही तर परत मागं यायचं.
ते
काढ, चल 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 महापुरुषाकडे ये, चल.
हे लाल गाजऱ्या ना नुसतं माणसाला फुगून देतो सगळं का. चल
चल.
बघा डेपुटी, महान व्यक्तिमत्व आराम करते.
अब हा अभ्यास व्यक्तिमत्व झोपला. ओ
डेपुटी आमच्या गुरुला अजिबात त्रास द्यायचा नाही. मस्त झोपलेत ना गार घोरतेत ना कशाला
इथे बस, गुरुच्या चरणापाशी बस आणि गुरुला उठव.
कोणाला ओ
उठा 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 दर्शिक.
आहे का दिला ना त्रास आमच्या अभ्यासी व्यक्तिमत्व.
हा होय, हे लोकांचे गा गावातले लोकांना काम करायचे, धंदे बंद करायचे आणि आपण स्वतः झोपायचं. हा
तुम्हाला सांगतो डेप
कोणी काम बंद केलं कोणाचं?
काय याच्या डोक्यात घातलं एवढं देह नश्वर नश्वर म्हणायला लागला.
मला अरेस्ट व्हायचे, अरेस्ट
हा काय अरेस्ट व्हायचंय?
बघा ऐका ते ते अरिष्ट अरिष्ट काय नेमकं?
कसलं अरेस्ट? कुठं अटक?
अरेस्ट व्हायचे
कुठं अटक करीत याला? कोण
कुठं माझी तुम्ही म्हणले नाही का मग अरेस्ट होय म्हणून, मग
अरेस्ट? मी कधी म्हणलो याला अरेस्ट?
मी काय म्हणतो सदा भाऊ, तुम्ही कमून असं करताय बरं? चालला कामाला चाललेला माणूस माहिती तिथं त्या लयच ज्ञान पाजलं त्याला आणि तो डायरेक्ट झोपायला गेला घरी.
बरं देह नश्वर आहे का नाही? काय म्या काय चुकी सांगितलं त्याला?
अरे पण देह नश्वर आहे, पण नेमकं काम करून बंद केलंय? देह नश्वर आहे तर झिजून काम करून त्याला हे करावं ना नश्वर देहाला.
अहो त्याची काही कमी झीज झाली का शरीराची? राहिले कुठं मास्कान बरगाड्या सगळा फासुळ्यावर दिसते त्याच्या.
काम नाही केलं ना तर त्याचा सांगाडा होईन, खायला नाही भेटायचं त्याला.
फारी आणि खायला किती तीसभर पोटाला किती लागत हा तुम
हा मग काय टेन्शन घ्यायचंय? हा
पण मी काय म्हणतोय, तुम्ही राजकारणात तर आमची माणसं फोडिताच, पण आता घरगुती कामाची बी माणसं फोडायला लागली का? नेमकं काय गड्डा आहे तुम्हाला आमचा? हम्म हा
अहो आमचा गड्डा कसला काय <coughs> जालू?
हा
मी तुला म्हणलो होतो की नाही माझं काम होतं, तू म्हणला होता की नाही येईन.
मग म्हणलं ना दोघांना शब्द दिला आपण करणार आहेत आपण मस्त.
शब्द कोणाला आधी दिला? खरं खरं सांग.
हो दोघांना दिलेला आहे काय तुम्ही काय तळतळ करायची नाही बरं का
पण मी तळतळ कर मी आराम केलाय.
मग
माझ्या इतका सुखी माणूस कोणीच नाही झालो.
या गावात सुद्धा चुकी नाही.
ही ही थिअरी वय आधी तुम्ही सांगितलं होतं म्हणून माणूस हे केला का तुम्ही डोक्यात घालून?
नाही नाही, तुम्ही ऍडव्हान्स द्या आणि माणसं फोडाफोडी करा, निवडणुकांमध्ये करायचे, पण लोकांच्या प्रपंचात बी कामाला येतात माणसं, ते बी फोडायचे.
अहो सदा भाऊ ते स्वतः आलता त्यांच्याकडे काम मागायला, पैसे मागितले
पण ह्या माणसाला फोडायची गरज आहे का? हा
नाही, मी तर त्याच्या घरीच गेलो होतो. अरे मला शब्द दिला होता त्याने.
पण पैसे दिले नाही तुम्ही त्याला, म्हणून तो इकडे आला
कुठं
मग मी कुठं म्हणलं, मी कुठं म्हणलं डेप्युटी जाऊ नको?
कामाला.
ए बधीर वानाच्या, तुम्हाला सांगितलं का की सदा भाऊने आधी मी कामाला जाणार आहे, मी पैसे पैसे मध्ये म्हणलं मी दिले, लगेच माझ्याकडे तयार झाला तू.
काय? हो मी बधीर आहे का काय? आपल्या आत्म्याला शांती भरली पाहिजे, मी अरेस्ट होणार आहे, टेन्शन नाही घ्यायचं मस्त
तू आहे डोकेर ना अरेस्ट आदळायला पाहिजे. काय डोक्यात घालून दिले तो कामाचा बंद होईन.
नाही साधा भाऊ
नाही
पैसे घेऊन बसला
आपण आराम
त्याला यार तू तसा अरेस्ट होत नसतो
माझ्याकडून.
मग
डेप्युटी, नाहीतर शामराव बरोबर तुला मोठं भांडण करावं लागेल.
एखादा दगड पायावर गुडघ्यावर नर घेऊ टाकावं लागेल आणि मग तो अरेस्ट होत असतो फुकट.
म्हणजे बघा आता त्याला मारायचा सल्ला देऊ राहिले आपल्या
कुणाच्या माझ्या
अहो ते अरेस्ट म्हणतोय, माझं तर डोकं काम देता येईना बुवा.
दोघाला.
अरेस्ट डिजिटल अरेस्ट आहे ना, ते वेगळं असतं.
काय?
ते मोबाईलवर काहीतरी असं तू तू नाही व्हायचं डिजिटल अरेस्ट, तू त्यांना अरेस्ट करशील.
कम
तू आहे ना डायरेक्ट पोलीस गाडीतच अरेस्ट होऊ शकतो डिजिटलमध्ये, त्यांच्या हाताला नसतो लागत तो.
अरे जाल्या त्याला म्हणतात ना दे नश्वर आहे आणि काय पैसे कमी तर त्यांना म्हणा एक एक करतोय नावर करून दे बरं मन बरं त्यांना.
हा देते ना सोन्यासारखे माणसं आहे सदाभाऊ सदाभाऊ.
हा दे द्या मग एक एक करून आवर करून. होय बिगर कामाचं द्या ना त्याला एक एक करून आवर करून.
देह नश्वर ही गोष्ट मला उमागली, पुढल्या पिढीला उमागली नाही. ते आडे पडा ते मी दिला असते, पण आता काय, आता आमचे पुढले पोरं सोरं पुतणे काय म्हणतात, आम्हाला लागत ती जमीन.
मग
त्यांच्या डोक्यात प्रकाश पडला का तुला एक एकर देईन. आता ते कष्ट करतेत खातेत, त्याच्यामुळं त्यांच्या बी कामात अडथळा नाही आला पाहिजे.
चाल्या हे बघ कोणी कोणाचं नसतं हे दे नश्वर ते सांगायला आहे बरं का. काम काय म्हणते ते जे लोक आहेत ना की बा पैसा हे सगळं मोह माया आहे मोह माया आहे जाल आहे पैसा काय सगळं घेऊन जात नाही हे सांगणारे आहेत ना तीस तीस पस्तीस पस्तीस हजार रुपये घेतात बरं का.
मग सांगायचे
मग सांगत आहेत त्याच्यामुळे ना आपल्याला लोक हा
ते कडकीतले असते ते ना. हे बघा, एखाद्याला पैसा कमावणं हा आयुष्याचा उद्देश आहे आणि मग त्यांना सुकून की जिंदगी पाहिजे असते. मी जायता सुकून घेतोय, पळायचं कशाला, जेवढं लागत आहे ना तेवढंच.
बर का.
एवढंच आपलं काम करायचं.
यांच्या वनी तक्त करीत नाही.
त्यांचं तू ज्ञान जर ऐकलं ना तर खायला मोताज होशील. माही पैसे दिले तर कामाला चल आणि मग त्यांच्या कामाला जा बर का.
हो आराम करणार आहे मी आजचे दिवस.
त्याला सांगा राव तुम्ही
किती घेतले जालू, किती घेतले यांचे?
किती म्हणजे सहाशे रुपये दिले तर हाय माणूस तळ करून सहाशे रुपये संग घेऊन जाईन का सांगा.
सहाशे त्याचं आयुष्य कडाला जाणार आहे का?
मग हे आपलं आयुष्य
कडाला जाणार नाही पण निदान दोन दिवस तर निघत आहेत ना. आणि तुम्ही ना हे माणसं फोडायचं बंद करा
दोन दिवस
अ लाडकी बहीण,
बर का.
<laughs>
तांदूळ, गहू, एवढं काम करायची काय गरज आहे का?
सगळे भेटत आपल्याला.
हे बघ पट्ट्या तू जर आज कामाला गेला नाही ना तर आयुष्यात माझ्या दारात परत यायचं नाही, मला काम मागायचं नाही तो बर का.
हो लय लय तळतळ करू नका, माणूस तळतळ केलं
वीस गाव तीस गाव काम करणाऱ्याला चाळीस गाव.
हा लय येतोय सदा भाऊ तुमचं
असं ना
लाईन लागली माणसं भेटणार कामाला, नका परत दारात जाऊ नको डेपुटीच्या.
काम नाही जात ना.
पठ्ठ्या तू आता फक्त माझ्याकडे पैसे मागायले चल श्यामा चल जाऊ दे मरू.
डेपुटी डेपुटी अ अ
अरे झालं येडा झाला का तू? का म्हणून तू म्हणजे आलेल्या लक्ष्मीला लात मारायला लागला तू? या सदा भोजन लागून कोणाचं भरत?
डेपुटी आले की नाही जालेने आवाज मारले का आले?
काय काय आता? हा
टेन्शन घेऊ नका, मी दोघांचं काम करतो, पण आजच्या दिवस आहे ना मला आराम करू द्या.
अरे बधीर का आज कशाला आराम करतो, झाला ना आराम, चल ना माझ्या काम कामाला करून टाकू ते सदा भाऊचं काम करून टाक.
अरे यांचं आज करून टाक म्हणजे त्यांचं कर.
हो जातो मग मी, जाऊ द्या मरू द्या.
बरं सांगा तुम्ही सांग सांगा सांगा का सांगा त्याला.
ए बरं तू आज कर त्यांचं, उद्या माझ्याकडे आपण आरामा आरामात काम करू.
हा आणि परवा दिवशी बसून आहे ना
आपल्याकडे लय तड नसते अशी, लय वासवास नसतं. तू रानात गेला बॉ, हे सीताफळातलं गबाळ काढ, दहा लाईनी काढल्या का बारा, मी मोजीत नसतो.
हो नका सांगू, मी डेपुटीचं काम करतो भाऊ आजच्याला, त्यांचे पैसे घेतले, इमानदारीत काम केलं पाहिजे.
हा चाल चाल. आणि ना बरं का, लोकांचे कान टोचायचे बंद करा जरशी. चाल भाऊ.
लोकांचे माणसं फोडायचे बंद करा.
हा आम्ही नाही फोडी, तुम्हाला वाटतं तसं.
आमच्याकडं
माणसाला जीव लावा लागतो कामाला यायला बर का.
हा हा
देह नश्वर आहे ना, ह्यो देह घरी घेऊन झोपा, इथं पटाकणात येऊन लोकांना नका कामाला लावू. चला.
पप्पी घ्या त्याची पप्पी. हा हा हा
सदा भाऊ, पण मला एक सांगा ना, ती आरिस्ट आरिस्ट काय म्हणत होता तू?
आईला त्याला म्हणलो होतो मी ते कार्डियक अरेस्ट तरी लक्षात ठेवलं काय ना. Heart attack.
Cardiac arrest, heart heart attack
अरे नुसता सिंपल कमी ह्यो आहे ना, डायरेक्टच ब्लॉक बंद, म्हणजे ब्रेक, डायरेक्ट ऍक्सिडेंट.
डायरेक्ट
हा मला वाटलं ते डिजिटल अरेस्ट म्हणतो काय मोबाईलवर बघून.
मला का ना तुम्ही नुसता त्याचं तेच चाललं होतं, अरेस्ट व्हायचं ना अरेस्ट व्हायचं.
हा
मी म्हटलं काय भानगड आहे बस सदा भाऊ काय.
नाही त्याला डिजिटल बी नाही अरेस्ट व्हायची आणि ती कार्डियक बी नाही. तू जप, तू ढेरी ना हातभर पुढं आली.
हा हा थोडं कोलेस्ट्रॉल वाढायची मग
कोलेस्ट्रॉल नाही तुझ्याकड, वांगानं झाला असेल तो त्या हृदयाच्या वाहिन्यामध्ये. ती पंपिंग करू नये नाही आणि काय नाही. तू आहारावर कंट्रोल ठेव. दुकानात गिरायकापेक्षा तू जादा चारताना दिसत असतो. तू तोंड काय माणूस आला का गिळून घेतो बिगर चावल्यात, तस करू नको.
आता ते.
तुझं आहे ना तर नसांचा कार्यक्रम होईल आणि कच्चं चावून खाल्ल्यामुळं आतड्यांचा बी कार्यक्रम. तुला मूळव्याध, शुगर, बीपी सगळ्या गोष्टी एक बरोबर होतात. जरा जप. हे बघ स्टील बॉडी डेपोटीचे आणि तुमचं आहे ना सातवा महिना चालले होते. जा व्यायाम करीत जा.